हम सब हम सब सर्व फेरीवाला एकजुटीचा, सर्व फेरीवाला एकजुटीचा, महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघाचा, महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम सब हम सब लढेंगे, अरे लढेंगे, लढेंगे. हम सब या अधिकाराचं करायचं काय? अरे या अधिकाराचं करायचं काय? अरे बघता काय? अरे बघता काय? अरे हम सब, अरे हम सब चायवाला, चायवाला लायसन, वडापाववाल्याला लायसन, चायवाल्याला लायसन, फ्रूटवाल्याला लायसन, भाजीवाल्याला लायसन, वडापाववाल्याला लायसन, आईस्क्रीमवाल्याला लायसन, वडापाववाल्याला लायसन, पाणीपुरीवाल्याला लायसन. अरे हम सब, अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय? या अधिकाऱ्याचं करायचं काय? बघता काय? अरे बघता काय? अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे लढेंगे. खाली मुंडका वर पाय, अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. अरे लढेंगे, जितेंगे, लढेंगे, जितेंगे. सभी एक एकजुटीचा विजय असो. एक एक हम सब सर्व फेरीवाला एकजुटीचा, सर्व फेरीवाला एकजुटीचा, सर्व फेरीवाला एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब महाराष्ट्र फेरीवाला.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका ग क्षेत्रीय कार्यालय म्हणजे डांगे चौक, रहाटणी, थेरगाव सोळा नंबर आदी परिसरामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात कारवाई होत असल्यामुळे महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघाच्या वतीनं पथा पथविक्रेते हातगाडी स्टॉल धारकांच्या वतीनं काल आणि आज दोन दिवसापासून हे बेमुदत उपोषण सुरू आहे. आणि ह्या उपोषणादरम्यान आता क्षेत्रीय अधिकारी किशोरजी ननावरे यांच्यासोबत आमची चर्चा झाली. पथ विक्रेता कायद्याची अंमलबजावणी, त्याचबरोबर फेरीवाला प्रमाणपत्राचे वाटप याबाबत चर्चा झाली सकारात्मक. काही प्रश्न अनुकूल आहेत, काही प्रश्न प्रतिकूल आहेत. तर काही ज्या ठिकाणी आपण जागा देऊ शकतो अशा ठिकाणच्या जागा दिल्या जातील आणि ज्या ठिकाणी कंजेशन आहे त्या ठिकाणी वरिष्ठांना आपण बोला आणि त्यानंतर आपण तिथं मार्ग काढू, अशा प्रकारची चर्चा झालेली आहे. तर आता ज्या ठिकाणी आपल्याला शक्य आहे अशा ठिकाणी क्षेत्रीय अधिकारी, त्यांचे टीम आणि अतिक्रमण पथक आणि आमचे संघटनेचे पथक आता काही ठिकाणी व्हिजिट करणार आहोत आणि त्यानंतर पुढचा निर्णय होणार आहे. आणि अनेक दिवसापासून या विक्रेत्यावरती अत्यंत अमानुष पद्धतीने जे कारवाई होते आहे, त्यांचा जगण्याचा अधिकार आहे, त्यांचा स्वयंरोजगार जगला पाहिजे, रोजीरोटी जगला पाहिजे. अनेक दिवसापासून त्यांना भूकमारीपर्यंत अशा भयानक परिस्थिती आलेली आहे. त्याला दिलासा देण्याचं काम संघटना म्हणून आपण प्रयत्नशील आहोत. याला यश मिळेल हा ठाम विश्वास या ठिकाणी वाटतो.
पैसे सर्वे करून पैसे घेतला चौदाशे रुपये, चौदाशे रुपये घेऊन आम्हाला सर्वे करून घेतलेत आमच्याकडून, का आम्हाला लायसन मान्यता करीत नाही. मग ह्याला पर्याय काय करायचं? मग आता आमचा एक पर्याय, आज जर निर्णय काय लायसन्स उद्यापासून चालू केलं तर ठीक, नाही तर हे उपोषण बंद होणार नाही. जोपर्यंत लायसन देत नाही तोपर्यंत उपोषण बंद होणार नाही. मग शेवटचं आमचं वॉर्निंग आहे, तर चारही कोपऱ्याचे गेट बंद करू नाही त्याला आम्ही काय करायचं ठरवणार. आणि ते पण पन्नास बायकांचं अर्ज ठोकणार आणि नंतर बघणार, तोपर्यंत काहीच बोलणार नाही आम्ही त्यांना.
आम्ही डांगे चौकात बसतोय, तिथं आमचे फोटो काढले, तिथं आम्हाला ती पावत्या दिल्या. हा, त्या वक्ताला त्यांनी विचार केला नाही. चौदाशे चौदाशे रुपये आम्ही दहा दहा रुपयाच्या पुढे विकतो, टोपल्यात घेऊन बसतो, तरी आम्ही भरले. आणि आता आम्हाला तिथं टिकून द्यायला अजिबात देईनात, पाट्या सुद्धा मांडून द्यायनात. आमचं पोरगा ती महागातल्या लॉकडाऊन मध्ये वारला. आता मालक होते ती मालक आता दोन महिने झालं वारलं. आता आम्हाला भाड्याचे घर आहेत, आम्ही काय खावा आणि कसं राहावा आणि कुणाच्या जीवावर राहावा सांगा.
तुम्ही तर धंदा करायला देत नाही.
आणि तुम्ही तर धंदा करू देणार. म्हातारा माणूस आहे म्हणलं तरी आम्हाला पळवताय तुम्ही. आम्ही जर उद्या पडलो, आमचं कुबाड जर गेलं तरी नगरपालिका किंवा हे अध्यक्ष आम्हाला दवाखान्यात नेऊन नीट करत्याल किंवा आम्हाला म्हातारपणी सांभाळत्याल, आम्हाला कोणच नाही. ह्याचा विचार तुम्ही लोक करा.
आता सध्या माल लावायला माझ्याकडे माल पण नाहीये आणि माझ्याकडे एवढे पैसे नाहीयेत, एक रुपये नाही. कर्जाबाजारीवर उधारी माल आणला होता, आता खायला सुद्धा पैसे नाहीये. तीन महिने झालेत मी म्हणजे अठरा जानेवारीला माल उचलले होते, तेव्हापासून माझ्या रूमचा भाडा पेंडिंग राहिला आहे. आणि ते रूम मालक आता काय म्हणतोय, रूम खाली करा, तर सध्या स्वतःला पैसे द्यायला कुठून नाहीये. लहान लहान पोरगे आहेत, मग माल मला माझा माल मला परत पाहिजे बस. आलेच नाही. पावतीचे पैसे पण नेले होते, ते पावती पण त्या टायमाला मला पावती पण ना भेटली होती. आम्ही कधी आज आठ वर्ष झाल्या एक ठिकाणीच जागा धंदा लावतोय, अजून कुठेच नाही गेले.